नमस्कार, मी समृद्धी. मी सगळ्या माझ्या मैत्रिणीसोबत आज फिरायला चालली आहे. संडे आहे. ही माझ्या बाजूला बसली ती ऐश्वर्या आहे. तिची आत्ताच एंगेजमेंट झाली, ती माझ्यावरती रुसलेली. आणि ट्रेन पकडली आम्ही एक बावीसची. ही जुई आहे आणि ही जी आहे तिने पण आयफोन सेवन्टीन घेतलं आहे. ही आहे जुई, ही आहे तेजू आणि ही आहे ऐशू. तर आणि ही माझ्या बाजूला बसलेली ती मनाली आहे. तर आम्ही सगळे मिळून असा प्लॅन अचानक भयानक झाला आमचा प्लॅन आणि आम्ही चाललो आज फिरायला.
ही आहे प्रियांका.
तर असंच आम्ही गप्पा वगैरे क- मारत मारत चाललो, कारण की ट्रेन खाली होती. तसंच बोलता बोलता फास्ट ट्रेन पकडलेली, तर सी एस टी कधी आलं आम्हाला समजलंच नाही. आता आम्ही चाललो आहे मार्बल्स हिलला. त्याच्या आधी मी पहिले उतरली आणि मग बाकी यांचे व्हिडिओ शूट करत होती. एक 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 उतरत होते, ते मला हसत होते, कारण की मी पहिल्यांदाच व्लॉग करत होती ना, त्यामुळे. तर आता खूप गर्दी होती. मला वाटलं संडे म्हटल्यावरती गर्दी कमी असेल, पण सी एस टी असल्यामुळे गर्दीच गर्दी. आणि आम्ही इथे पोचलो आणि पाऊस जोरात पडला, त्यामुळे आम्ही एकच टॅक्सी प- पकडली. सहा जणी एकाच टॅक्सीमध्ये घुसलो. आणि तो रिक्षा म्हणजे टॅक्सीवाला पण बोलला की आता कुठे तुम्ही दुसरी टॅक्सी बघत बसणार, म्हणून आम्ही सगळे एकाच टॅक्सीमध्ये सहा जणी घुसलो. आ जाओ बेटा, हम लोग सी एस टी घूमते, ऐसे करके उसने हम लोगों से वन पर्सन का पचास रुपया लिया. आणि आम्ही तर आम्ही चाललो आहे मालबार हिल्सला, पण आम्ही काल तिकीट काढलेली आणि तीनचा टायमिंग होता, पण आम्ही पोचलो ॲज it is साडेतीन वाजता. तर हे असं तिकडचं हिल आहे, चांगलं वाटलं. तर ही तिकीट आम्ही स्कॅन केली, ऑनलाईन काढलेली, त्याच्यामुळे तेव्हा तीन तिकीट ऐश्वर्याकडे होत्या आणि दोन तीन तिकीट्स मनालीकडे होत्या. तर मी तुम्हाला सांगते आम्ही कसं गेलो. आम्ही म्हणजे आता वॉटेवर तुमचं जे लोकेशन असेल त्या लोकेशनवरून तुम्ही सी एस टीला उतरायचं, सी एस टीवरून टॅक्सी पकडायची. टॅक्सीवाल्याने आमचे पर पर्सन पन्नास रुपये घेतले. आता आम्हाला माहीत नव्हतं आणि पाऊस पण अचानक पडल्यामुळे ना आम्ही विचार नाही केला आणि एकाच टॅक्सीमध्ये त्याने आम्हाला बसवलं म्हणून आम्ही गेलो. तसं आम्ही दोन टॅक्सी करणार होतो आणि तिकडे पैसे पण कमी असतात, पण आता पाऊस अचानक पडल्यामुळे आम्हाला ऑप्शन नव्हता आणि आमच्याकडे अम्ब्रेला पण नव्हत्या.
आपल्याला ब्लॉग बी काढता येत नाही. चालू केला आहे मग मी. चला ना.
हा वुडन ब्रिज एवढा क्लासिक दिसायला होता ना, आम्ही चालून चालून आमचे पाय दुखायला लागले, पण हा ब्रिज काय संपतच नव्हता. भिजलोय आम्ही सगळेजण. इथे गेल्यानंतर आम्हाला सगळ्यांना एक ग्रुप फोटो काढायचा होता, म्हणून आम्ही एकाची हेल्प घेतली. तिने आमचा ग्रुप फोटो काढून दिला. इथून मरीन लाईन पण दिसते. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं पण आहे झूम करून. हे मरीन लाईन.
काय चालू आहे?
फोटो काढायला सांगा.
पावसाने सगळी आमची वाट लावली प्लॅनची. आम्ही ठरवलेलं काय आणि झालं काय. आम्हाला अजून खूप सारं फिरायचं होतं, पण या पावसामुळे मला फिरताच आलं नाही. हम्म. भिजतोय आम्ही, मजबूत भिजतोय.
What a beautiful nature.
Plan plan.
Yeah, yeah, come, come. Can visit this place.
आम्ही आता रिटर्न जायला निघालो, कारण तिकडे सिक्युरिटी गार्ड शिटी वाजवत वाजवत आम्हाला बोलला की तुमचा टाईम आता संपलेला आहे. प्लस इकडे कॅमेरा आणि व्हॉईस पण आहे. तिकडे एक बाई बोलते की तुमचा टाईम आता संपलेला आहे, तुम्ही आता बाहेरच्या दिशेने या. तर तसंच आम्ही आम्ही ऑलरेडी लेट पोचलेलो साडेतीन वाजता. आम्ही चार वाजेपर्यंत कसं तरी बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर पण आम्हाला इकडे स्कॅन करावं लागलं. म्हणजे मला काही कळलंच नाही. जाताना तुम्ही स्कॅन केला तर ठीक आहे, पण येताना पण तुम्ही स्कॅन करता. जाताना येताना
आहे बाबा, तुमची लिपस्टिक आहे, माझं तर सगळंच गेलंय. तुझी पण मेकअप मेकअप पण आहे.
सगळे भिजलेले आहेत. ऐश्वर्या, हा ऐश्वर्या, ऐश्वर्या तर जास्तच वाटते आंघोळ केलेली.
चल चल चल, एक कोणता होणार? मी जाते, मी जाते. पहिले आम्हाला जाऊ दे, चार जणींना, पाच जणींना जाऊ दे.
तीन आहे. चला फायनली बाहेर आलेलो आहे. साईडला थांबलोय आम्ही. ए ऐश्वर्या, काय करतोय आपण इथे?
काय करतोय?
स्टे.
पाऊस जाण्याची हा वाट बघ, वाट बघ.
हे काय
हॅलो फ्रेंड्स, मी आम्ही आहे, आम्ही आहे, सगळ्यांना भेटा.
हम्म तेच करणार आहे. तर आम्ही इथून बाहेर निघालो आणि आता आम्हाला भूक लागलेली म्हणून आम्ही सँडविच खायला गेलो.
काय भरायचं असतं हे डायरेक्ट.
तिकडे सँडविचवाल्याने आम्हाला फटाफट सँडविच बनवून दिलं, जम्बो सँडविच.
काय?
त्याच्यानंतर आम्ही हँगिंग गार्डनला गेलो. तिकडे तर खूप भारी होतं, बघण्यासारखं पण होतं, पण आमची पूर्ण पावसाने वाट लावून टाकली. तिकडे मी छोटे छोटे असे क्लिक घेतलेत, जिथे फ्लॉवर्स वगैरे खूप भारी भारी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. पण जेवढं जमलं तेवढं मी घेतलं, कारण की पावसामुळे मला जास्त शूट करता आलं नाही. त्यात माझा नुकताच नवीन फोन होता, तो पण भिजत होता, त्याच्यामुळे मी जास्त शूट घेतले नाहीत. पण बघा ना, तुम्हाला किती छान दिसतंय ना इथे. सगळा चिखल चिखल झालेला खाली, त्यात आमचे पाय डुबत होते. <laughs>
पावसात नसू शकतो.
इथे मला एक मांजर दिसली, मग मी तिचा पण थोडासा शूट केला. ती काहीतरी करत होती तिकडे. इथे खूप चिखल झालेला, इथे आमचे पाय डुबत होते, तरी पण आम्ही चालायचं काही सोडलं नाही. हा ब्लॉग मी माझ्या भावाच्या चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे सपोर्ट करा. पहिल्यांदाच केला, नवीन फोन होता म्हणून एक्साइटमेंट होती, व्हिडिओज काढले होते. तर मग त्याला विचारलं मी कसं म्हणजे शूट तू कसं एडिट करतोस वगैरे, तर तो मला बोलला की मी देतो करून तुला. पण त्याच्यासाठी मी एका यूट्यूब यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी मी एक व्हिडिओ नाही टाकू शकत ना, त्यामुळे हा व्हिडिओ मी त्याच्या अकाउंटवरून पोस्ट करणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या. आणि जर तुम्हाला हा व्लॉग चांगला वाटला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. मी असे छोटे छोटे व्लॉग तुमच्यासाठी आणत जाईन, करत जाईन, वेळ भेटेल तसा, आणि याच्यावरती सध्या पोस्ट करेन.
किती लांब वाटतंय ते. ते मरीन ड्राईव्ह जवळ दिसत ते. ह्या साईडने असं मला वाटतं हा.
इथे आम्ही फोटोसोबत थोडेसे रील्स पण ट्राय करत होतो, व्यवस्थित येत आहेत की नाही.
फिर
शायनिंग मारत होती फुकटची, <laughs> बाकी काही नाही.
गेला पाऊस, तू कधीच गेला त्या आला मग रिटर्न.
इथे येऊन पण फिरायचंच होतं, त्यामुळे तिकडे पण आम्ही जास्त फिरलो, चालत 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 ब्रिज ब्रिज तो कंप्लीट केला. आणि आता इथे पण गार्डन पण एवढं मोठं आहे की तिकडे म्हणजे फिरायला तर पाहिजेच होतं, कारण की फिरल्याशिवाय तिथे समजलंच नसतं काय काय आहे ते. वेगवेगळ्या प्रकारचे फुलंच होते. प्लस इथे घरासारखं बनवलेलं झाडांचं, तिकडे पण आम्ही फोटो काढले. सगळ्यांना एकाने काढले तर दुसऱ्याला पण काढायचे असायचे. असे आम्ही सहा फोटो प्रत्येकाला झिरो पॉईंट फायमध्ये, झिरो पॉईंट वनमध्ये, झिरो पॉईंट टूमध्ये काढायचे होते. मग ते तीन प्रकारचे फोटो तीन वेळा काढले. इथे आम्हाला खारुताई पण दिसली, ती मला माझ्या मैत्रिणीने दाखवली, मी तिचं पण शूट घेतलं. ती बघा ती वर चालली चालली, ती दिसली. ते झूम केल्यामुळे ती नीट दिसत नाही. इथून अंबानीचं घर पण दिसत होतं, अशा सगळ्या मैत्रिणी बोलत होत्या. तिथे पण आम्हाला जायचं होतं, पण पावसामुळे आम्हाला जाता नाही आलं तिकडे. त्यामुळे नंतर आम्ही गेलो पुढे. त्या भूक लागली आम्हाला परत, म्हणून आम्ही सु सुकी भेल आणि ओली भेल खाल्ली. पाऊस पण भरपूर खूप पडत होता, मी तुम्हाला दाखवलं आहे बघा. मग त्याच्यानंतर आम्ही तिकडे भेल खात बसलो बस स्टॉप स्टॉपवरती. आणि नंतर आम्हाला भेल खाता खाता आम्हाला ते बाजूला बसलेल्या काकाने सांगितलं, आम्ही विचारलं त्यांना की इथे बस कोणती जाते, मग त्यांनी सांगितलं एकशे आठ आणि एकशे तीन म्हणून बस स्टँडवरून तिकडे बस पकडा. तर आम्ही तिकडे बस आली तशी पटपट पटपट पकडली, आम्हाला एकशे तीन बस मिळाली. त्यामुळे आम्ही बसमध्ये चढलो आणि नंतर मग आम्ही ट्रेनमध्ये पकडलो, ती कल्याण ट्रेन होती. आणि मग आमच्या गप्पा रमल्या. इकडे आम्ही दुसरा मुलगा बसलेला छोटासा, त्याला आम्ही त्या सीटवरून साईडला केलं आणि त्याला सांगितलं आमचा ग्रुप आहे, आम्हाला थोड्या गप्पा मारायच्या आहेत, म्हणून आम्ही एका कॉर्नरला येऊन बसलो. म्हणजे आम्ही कसे सगळे एकत्र बसलेलो तर किती छान वाटतं. तो बघा तो दिसतोय ना मागे, त्याला आम्ही उठवलं. ते म्हणजे प्रत्येक फॅमिली होते, प्रत्येक फॅमिलीवाल्याने एक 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 सीट विंडो सीट पकडलेली. तर मग त्यामुळे ना कसं झालं, ती लोकं एका जागेवरती बसत पण नव्हते. आणि नंतर मग आमचं डिस्कशन झालं ऐश्वर्याचं केळवण करायचं कुठे काय, तर त्यामुळे आम्हाला टायमिंग पण म्हणजे दिवस पण हे नव्हता होत, मॅनेज नव्हता होत, कारण की एकाला सुट्टी तर एकाला नाही. तसंच मग आम्ही नंतर डोंबिवली स्टेशनला उतरलो आणि मग घरी गेलो. तर माझा ब्लॉग इथेच एंड झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून, लाईक करून, आणि पुढे मी बनवायला रेडी होईल.